इयत्ता दहावी या वर्गाची या ठिकाणी शिकवलेल्या भागावर एक सराव चाचणी घेण्यात येत आहे. विषय इतिहास. शिकवलेल्या भागावर विद्यार्थ्यांनी आपली उत्तरे मुद्देसूद लिहावी म्हणून प्रत्येक मुद्द्याला महत्त्व आहे. चार मार्काचा एक प्रश्न, त्या चार मार्काचे आठ मुद्दे त्यांनी लिहावेत. योग्य ती अपेक्षित उत्तरं लिहिलेल्या विद्यार्थ्यांना योग्य गुणदान देऊन लगेच त्याची पडताळणी होऊन त्यांना तो पेपर दाखवला जाईल. अशा प्रकारे किती प्रमाणात त्यांनी हा भाग आत्मसात केला अशा प्रकारे इथं पाहण्यात येणार आहे. जर कदाचित काही भागावरती अधिक चुका झाल्या असतील तर पुन्हा त्याची पुनर्भरण ही क्रिया केली जाईल.
निसर्गरम्य वातावरणात ही परीक्षा होते.